नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय, एक असं बी जे तुम्हाला भरघोस पिकाचं आश्वासन देतं, पण प्रत्यक्षात तुम्हाला कायमचं दुसऱ्यांवर अवलंबून ठेवतं? हो, आज आपण ह्याच कॉर्पोरेट परावलंबित्वाच्या मुळाशी जाणार आहोत. पण त्याआधी एक काम नक्की करा, आपल्या ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. सगळा खेळ सुरू होतो एका साध्या सरळ वाटणाऱ्या प्रश्नापासून. तो प्रश्न असा आहे की विकासासाठी म्हणजे भरघोस उत्पादनासाठी तयार केलेलं एक बी, तेच बी शेतकऱ्याच्या आर्थिक विनाशाचं कारण कसं काय बनू शकतो? हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला एका बिझनेस मॉडेलमध्ये डोकावून बघावं लागेल. एक असं मॉडेल जे जितकं हुशारीने बनवलंय तितकंच वादग्रस्तही ठरलंय. तर गोष्ट सुरू होते शेतीतल्या एका कॉमन समस्येपासून, तण. आता मॉन्सॅन्टो नावाच्या एका कंपनीने ह्यावर एक जबरदस्त उपाय काढला, Roundup नावाचं एक पॉवरफुल तणनाशक. पण यात एक मोठी अडचण होती. हे केमिकल तणाला तर मारायचं, पण सोबतच आपलं जे मुख्य पीक आहे त्यालाही नुकसान पोचवायचं.
आणि इथेच कंपनीने खरा खेळ केला. त्यांनी काय केलं तर स्वतःच्याच प्रॉडक्टनी जी समस्या निर्माण झाली होती त्यावरच एक नवीन सोल्युशन विकायला सुरुवात केली. त्यांनी बनवलं जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजेच जी एम बियाणं. हे बियाणं असं होतं की त्यावर त्या Roundup केमिकलचा काहीही परिणाम व्हायचा नाही. मग झालं काय, आता शेतकऱ्याला फक्त तणनाशकच नाही तर ते केमिकल सहन करणारं खास बियाणंसुद्धा त्याच कंपनीकडून विकत घ्यावं लागायचं. म्हणजे बघा, एकाच वेळी दोन दोन प्रोडक्ट्सची विक्री.
आता सुरुवातीला तर शेतकऱ्यांना याचा खूप फायदा दिसला. उत्पादन वाढलं, नफाही वाढला. पण या फायद्यामागे एक मोठी किंमत लपलेली होती. शेतकऱ्यांना एका कायदेशीर करारात, एका जाळ्यात अडकवण्यात आलं. यालाच आपण कॉन्ट्रॅक्च्युअल कंट्रोल किंवा करारबद्ध नियंत्रण म्हणू शकतो. आणि इथूनच खऱ्या आर्थिक गुलामगिरीची सुरुवात झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हे कॉन्ट्रॅक्च्युअल कंट्रोल म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर एक कायदेशीर जाळं होतं. यात काय होतं की जेव्हा शेतकरी ते पेटंट असलेलं बी विकत घ्यायचा तेव्हा त्याला काही कठोर अटी मान्य कराव्या लागायच्या. आणि या अटींमुळे त्याचे जे पिढ्यानपिढ्या चालत आलेले पारंपरिक हक्क होते ते एका फटक्यात संपुष्टात आले.
जरा या अटींकडे बघा, किती जबरदस्त बंधनं होती. पहिलं म्हणजे पुढच्या हंगामासाठी बियाणं साठवून ठेवण्यावर सरळ सरळ कायदेशीर बंदी. दुसरं, दरवर्षी, हो दरवर्षी तुम्हाला कंपनीकडून नव्याने बी विकत घ्यावंच लागणार. आणि तिसरं, फक्त बी नाही तर त्यासोबत वापरायचं केमिकलसुद्धा कंपनी सांगेल तेच, म्हणजे राऊंडअपच वापरायचं. म्हणजे शेतकऱ्याचं स्वातंत्र्य नावापुरतंही उरलं नाही.
हेच मॉडेल भारतात वापरलं गेलं बीटी कॉटनसाठी. बोंडअळीवर उपाय म्हणून हे तंत्रज्ञान आलं आणि उत्पादन खरंच तिपटीने वाढलं. पण शेतकऱ्याच्या हातात काय लागलं? विचार करा, सोळाशे ते अठराशे रुपयांना कापूस विकला जायचा. त्यातले तब्बल साडेबाराशे रुपये, हो साडेबाराशे रुपये मॉन्सेंटो कंपनी रॉयल्टीच्या नावाखाली घेऊन जात होती.
म्हणजे नफ्यातला सिंहाचा वाटा कंपनीच्या खिशात. अर्थात याविरोधात भारतात खूप मोठा लढा उभा राहिला. प्रकरण कोर्टात गेलं आणि कोर्टाने थेट रॉयल्टीमध्ये सत्तर टक्के कपात करण्याचे आदेश दिले. यानंतर कंपनीने भारतातून आपला गाशा गुंडाळला. पण गोष्ट इथेच संपत नाही. हा तर झाला फक्त आर्थिक धोका. याच्या पलीकडे एक मोठा जैविक आणि पर्यावरणीय धोकासुद्धा लपलेला होता.
आता गंमत बघा, हे जे अवलंबित्व आहे ना, ते फक्त शेताच्या बांधापर्यंत मर्यादित राहत नाही. मधमाशा, वेगवेगळे कीटक आणि अगदी वाऱ्यामुळे सुद्धा या जीएम पिकांमधला डीएनए उडून आजूबाजूच्या आपल्या साध्या पारंपरिक पिकांमध्ये मिसळतो. हे एक प्रकारचं अदृश्य प्रदूषण आहे, जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही.
आणि याचा परिणाम खूपच गंभीर आहे. आपली जी अस्सल देशी वाणं आहेत, ती हळूहळू आपलं मूळ अस्तित्व, आपली ओळखच गमावून बसतात. त्यांची मूळ चव, त्यांचे गुणधर्म सगळंच बदलून जातं. आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे ही प्रक्रिया एकदा सुरू झाली की तिला परत फिरवणं जवळपास अशक्य आहे. एवढंच नाही, निसर्गसुद्धा याला उत्तर देतो. काही काळांतर काय होतं, तर तण आणि बोंडअळीसारख्या किडी त्या केमिकलला सरावतात. त्या रेझिस्टंट बनतात, म्हणजे आणखी शक्तिशाली होतात. मग शेतकऱ्याला काय करावं लागतं? अजून जास्त प्रमाणात आणि अजून तीव्र कीटकनाशकं फवारावी लागतात. म्हणजे खर्चही वाढतो आणि पर्यावरणाची हानीसुद्धा.
या सगळ्या जैविक प्रदूषणाचा एक मोठा फटका बसतो तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराला. कारण European Union, Russia, Serbia, Algeria यांसारख्या अनेक मोठ्या बाजारपेठांनी माणसांसाठी जीएम पिकांवर कडक बंदी घातलेली आहे.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? समजा भारताने आपला पारंपरिक बासमती तांदूळ किंवा दुसरं कोणतं पीक निर्यातीसाठी पाठवलं आणि त्यात जर चुकून जीएम पिकाचे अंश सापडले, तर अख्खीच्या अख्खी शिपमेंट सीमेवरूनच परत पाठवली जाऊ शकते. विचार करा, आपल्या निर्यातीसाठी हा किती मोठा धोका आहे. आता जरा अजून मोठ्या चित्राकडे बघूया, जागतिक व्यापाराकडे. हा खेळ ना एका अशा मैदानावर खेळला जातोय जिथे सगळ्यांसाठी नियम सारखे नाहीत. अमेरिकेसारखे देश आपल्या शेतकऱ्यांना अब्जावधी डॉलर्सची सबसिडी देतात. त्यामुळे होतं काय की त्यांचा उत्पादन खर्च प्रचंड खाली येतो. उदाहरणच घ्यायचं झालं तर अमेरिकेत मका पिकवायला साधारण सतराशे रुपये प्रति क्विंटल खर्च येतो, तर आपल्याकडे भारतात एम एस पीनुसारच तो चोवीसशे रुपयांच्या आसपास आहे. आणि मग जेव्हा हा सबसिडीवरचा स्वस्त माल दुसऱ्या देशांच्या बाजारात येतो, तेव्हा तिथला स्थानिक शेतकऱ्याचं कंबरडच मोडतं. हॅतीचं उदाहरण घ्या. तिथे तांदुळावरचा आयात कर पस्तीस टक्क्यांवरून थेट तीन टक्क्यांवर आणायला लावला आणि तिथली संपूर्ण तांदूळ शेतीच उद्ध्वस्त झाली. मेक्सिकोमध्ये तर नॅफ्टा करारानंतर अमेरिकन मक्याचा असा पूर आला की वीस लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना आपली शेती सोडून द्यावी लागली.
असाच दबाव आपल्या दुग्ध व्यवसायावर पण येतोय. पण इथे गोष्ट फक्त पैशांची नाहीये, तर आपल्या संस्कृतीची आणि धार्मिक भावनांची सुद्धा आहे. अमेरिकेत काय करतात, तर जनावरांना जास्त प्रोटीन मिळावं म्हणून ब्लड मील, म्हणजे प्राण्यांचं रक्त आणि मांसाची हाडं खाऊ घालतात. आता आपल्या भारतात जिथे आपण गाईला माता मानतो, तिथे मांसाहारी चाऱ्याचा विचार तरी करू शकतो का आपण? आणि जर अशी उत्पादनं आपल्या बाजारात आली तर विचार करा, आपला डेअरी उद्योग तर बसेलच, पण लोकांच्या भावना किती दुखावल्या जातील.
हे जे दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याचा धोका आहे ना, तो काही आजचा नाहीये. आपल्याच इतिहासात आपण याचे चटके सोसले आहेत.
आठवून बघा, स्वातंत्र्यानंतर आपल्या देशात अन्नधान्याची खूप टंचाई होती. तेव्हा पी एल फोर एटी नावाच्या एका करारानुसार आपल्याला अमेरिकेकडून गहू आयात करावा लागला. पण पुढे काय झालं? अमेरिकेने याच गोष्टीचा एका शस्त्रासारखा वापर केला. युद्धाच्या काळात भारतावर राजकीय दबाव आणण्यासाठी त्यांनी हा अन्न पुरवठा रोखण्याची धमकी दिली. इतिहास आपल्याला हेच पुन्हा पुन्हा शिकवतो.
आणि ह्या सगळ्यातला सर्वात महत्त्वाचा धडा हाच आहे. जेव्हा तुम्ही अन्नासारख्या मूलभूत गरजेसाठी दुसऱ्या देशावर अवलंबून राहता, तेव्हा तुम्ही तुमचं स्वातंत्र्य, तुमचं सार्वभौमत्व गहाण टाकता. आणि हेच आपल्याला आपल्या मूळ मुद्द्यावर परत घेऊन येतं, की आजचा शेतकरी जेव्हा शेतात राबतोय तेव्हा तो फक्त पीक नाही उगवत, तर तो नकळतपणे कॉर्पोरेट परावलंबित्व वाढवतोय.
आणि हा सगळा प्रकार पाहिल्यावर एक शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात उभा राहतो. जेव्हा अन्न हे फक्त पोट भरण्याचं साधन न राहता एक हत्यार बनतं, तेव्हा त्या जेवणाचा ताटावर खरा हक्क आणि नियंत्रण कोणाचं असतं, याचा विचार नक्की करा. आणि आपल्या अन्नप्रणालीबद्दल अशाच महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या ग्रो माय फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.